श्लोक 41वा. योग संन्यस्त कर्माणि ज्ञान संच्छिन्न संशयम आत्मवंतन्न कर्माणि निबध्नन्ति धनंजय. अर्थ, हे धनंजया, ज्याने योगाच्याद्वारे आपल्या सर्व कर्मांचा संन्यास केला आहे, ज्याने सर्व संशय ज्ञानाने छिन्नभिन्न केले आहेत, जो आत्मिक बलाने युक्त आहे त्याला कर्मामुळे बंधन होत नाही. विवरण. मागील श्लोकात अश्रद्धाळू, अविश्वासी व संशयी माणसाचा नाश कसा होतो, त्याला इहपरलोकात सुखशांती प्राप्त होत नाही असे भगवंतांनी सांगितले आहे. तर या श्लोकात कर्मबंधाची निवृत्ती कशी होते याचा उपदेश भगवंत अर्जुनाला करत आहेत. यापूर्वी भगवंतांनी बुद्धियोग सांगितला. त्याप्रमाणे जो बुद्धीची समता म्हणजे चित्ताचे समत्व आणि संन्यस्त वृत्तीने कर्मकुशलता रूपी योगाद्वारे सर्व कर्माची उत्तम प्रकारे व्यवस्था करतो, म्हणजेच आचरणात आणतो, त्याला ती कर्मे बाधत नाही, त्याचे बंधन त्याला होत नाही. ज्ञानाने ज्याचे सर्व संशय फिटले आहेत असा माणूसही कसलेच पाप कधी करत नाही आणि त्यामुळेच त्याला बंधन होत नाही. अशा माणसाला आत्म्याचे ज्ञान होते, तो आत्मवान होतो. आत्मसाक्षात्कार झालेल्या माणसाला आत्मा सर्वत्र कसा भरलेला आहे ते स्वतःला अनुभवता येते. त्यामुळेच तो समतेने वागतो. त्याचे पाशी दुजा भाव उरत नाही किंवा द्वंद्वसुद्धा शिल्लक राहत नाही. हा परका हा आपला असा भेद नसल्याने तो जणू प्रत्येक व्यवहार स्वतःशीच करत असतो. स्वतःच स्वतःला त्रास देणे किंवा स्वतःच स्वतःवर उपकार करणे असे कधीच घडत नाही. म्हणून त्याचे हातून पापपुण्य घडत नाही. त्याचे कोणतेच कर्म बंधनकारक नसते. कर्मबंधनापासून सुटण्याचे तीन उपाय पुढीलप्रमाणे आहेत. 1. बुद्धीची समता, कर्माची कुशलता यांनी युक्त होऊन कर्तव्य कर्म योग्य रीतीने करणे म्हणजेच योग संन्यस्त कर्म करणे. 2. परमेश्वर सर्वत्र आहे आणि सर्व विश्व परमेश्वरात आहे याचा अनुभव घेणे व संशयमुक्त होणे, संदेहरहित होणे. परमेश्वरासाठी सर्व कर्म करणे म्हणजेच ज्ञान प्राप्त करणे. 3. आत्मिक सामर्थ्याने युक्त होऊन प्रमादरहित रीतीने आपले कर्तव्य करणे, आत्मवान होणे. समता, कुशलता, प्रभू सान्निध्य, आत्मसामर्थ्य आणि फलाचे समर्पण किंवा त्याग याचे योगाने कर्माच्या दोषापासून मुक्तता येते असे भगवंतांनी सांगितले आहे. इथे थांबूया.